नमस्कार, मी अक्षता स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Akshu's beautiful life. तर आता संध्याकाळ झाली आहे, 6:45 झालेत, म्हणजे आता 5 मिनटं आहेत 6:45ला. आणि मी ब्लॉगला सुरुवात केलेली आहे, कारण की दिवसभर ना तितकासा वेळच मिळाला नाही. कारण कसं होतं, दुपारी इरा झोपली की आर्या जागी असते, आर्या झोपली की इरा जागी असते. आणि आता दोघी जागा आहेत आणि दोघींचं बघा काय चाललं आहे. आर्या आत्ता उठली आहे, आर्याला फ्रेश व्हायचं आहे. इरा उठून फ्रेश होऊन शेजारी जाऊन खेळून वगैरे आली आहे ना इरा? हो. हाय आर्या.
हाय.
इरा हाय कर. हाय असं. <laughs> तर आता आर्याला फ्रेश करायचं आहे, तिला दूध वगैरे द्यायचं आहे आणि त्यानंतर मग स्वयंपाकाची तयारी है ना. आणि तोवर श्री पण येईल, तर चहा पण ठेवायचा आहे. येस बेटा. आर्या, मला काय म्हणायचं?
आई.
तू काय म्हणते मला? इरा, मला काय म्हणायचं?
हाय.
काय म्हणायचं?
आई.
आणि तू काय म्हणते?
आई.
तू मला काय म्हणते? तू मला काय म्हणते?
मामा.
काय म्हणायचं मला?
आई.
म्हण ना मग.
आई.
येस, माहिती आहे त्यांना की मला काय म्हणायचंय, आई म्हणायचंय, पण त्या मम्माच म्हणतात है ना आर्या?
मम्मा, हे बघ.
बघ, तू मला परत मम्मा म्हटली.
हे बघ मम्मा. हे बघ.
बहिणी हिने घेतली आहे वायर ती. तर चला मी आता आर्याला फ्रेश करते, तिला भूक लागली असेल तर तिला जरा दूध वगैरे देते आणि लगेच वरण भाताचं कुकर लावणार आहे. सो त्यांचं जेवण पण लवकर होईल, कारण की आता 6:45 वाजलेत, 8, 8:30ला मी त्यांना जेवण भरवायला घेते. दोघींचं जेवण भरून होईपर्यंत खूप वेळ होतो आणि सोबतच आमच्यासाठी भाजी भाकरी पण करायची असते वरण भातासोबतच. सो येस, आज काय करते ते तुमच्याशी शेअर करते, तो स्टे कनेक्टेड. जसं की मी तुम्हाला म्हटलं की श्री आल्यानंतर आम्ही मस्त चहा वगैरे घेऊ. तर श्री आला तर मस्त ब्लॅक टी केली आहे आणि त्याच्यासोबत बिस्किटं घेतली आहेत. आणि मी दिवसभराच्या गप्पा गोष्टी सगळ्या श्रीला सांगत असते आणि तोही सगळं ऐकायला आतुर असतो. आणि इवन जर मी काही सांगितलं नाही तर तो स्वतःहून विचारतो. आणि इथेच आम्हाला आर्याने पण जॉईन केलेला आहे चहा प्यायला. चहा म्हणजे ती चहामध्ये बुडवून बिस्किट वगैरे खाते आणि कधीकधी पिते, नेहमीच नाही पण कधीकधी पिते. आणि त्यानंतर इराने पण आम्हाला जॉईन केलं आहे आणि दोघीजणी अशा बसल्या आहेत की आम्हाला झाकूनच टाकलं आहे सगळं. आणि मला दिसत आहे की आता कॅमेऱ्यात काही मी दिसत नाही आहे, बट स्टील माझं आणि श्रीचं गप्पा वगैरे चालूच आहेत आणि त्याही चहा वगैरे एन्जॉय करतायत. आणि चहा झाल्यानंतर मी आली आहे लगेच किचनमध्ये कुकर लावायला. तर किचन थोडा मेसी दिसतो आहे, कारण तुम्हाला माहितीच आहे आत्ता चहा वगैरे झालेला आहे. आणि तव्यामध्ये ना मी काहीतरी आत्ता गरम केलं आहे, म्हणजे श्रीने काहीतरी त्याच्या मम्मीकडून आणलं होतं, पातोळ्या का काहीतरी बोलतात त्याला, मी सांगेल तुम्हाला <laughs> नंतर कधीतरी त्याचं नाव ॲक्च्युली आणि ते काय आहे ते. तर श्रीला खूप आवडतं ते, गोड पदार्थ आहे ॲक्च्युली तो. तर येस, तर मी इथे कुकर लावायला घेतलेला आहे. एक वाटी मी तांदूळ घेतलेला आहे, इंद्रायणीचा तांदूळ आहे आणि अर्धी वाटी मुगाची डाळ घेतली आहे. शक्यतो मुगाच्या डाळीचं मी वरण करते, क्वचित मी त्याच्यामध्ये तूर डाळ मिक्स करते. आणि जर दाल तडका वगैरे करायचा असेल किंवा मग आपलं सांबार वगैरे करायचं असेल तर मग पूर्णपणे मी तुरीची डाळ वापरते. तर मस्त स्वच्छ धुवून घेतलेला आहे तांदूळ आणि डाळ. तर आज मी तांदूळ खाली लावलेला आहे, कारण की डाळीमध्ये ना मला मीठ, हळद आणि सोबतच ना टोमॅटो टाकायचा आहे, कारण की श्रीला टोमॅटो टाकलेलं वरण फार आवडतं. तर येस, तर मी तर मीठ टाकून घेतलेलं आहे, हळद टाकते आणि भातामध्ये पण मी मीठ टाकलेलं आहे. ॲक्च्युली श्रीच्या मम्मीच्या घरी भातामध्ये मीठ नाही घालत, पण मी घालते, कारण की माझ्या मम्मीकडे घातलं जातं आणि मीठ न घातलेला भात तितकासा मला पण नाही आवडत. सो मग मी पण मीठ घातलं आणि एक छोटूसा टोमॅटो स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्याला बारीक चिरून घेते आणि डाळीमध्ये टाकते. नंतर ॲक्च्युली डाळ घोटल्यानंतर तो टोमॅटो पूर्ण त्याच्यामध्ये मिक्स होऊन जातो आणि एवढा काही लागत नाही तोंडात, तो छान लागतो. तर येस, आता इथे झालेलं आहे माझं कुकरचं काम. तर आता मी इथे पाटच्या गॅसवर जे पिण्याचं पाणी गरम केलं होतं ना, तर ते साईडला काढून ठेवते आणि तिथे मग मी हा कुकर लावते, कारण की तो गॅस फास्ट आहे तर तिथे फटाफट कुकरच्या शिट्ट्या होऊन जातात. तर ओट्यावर तुम्ही पाहत असाल की मी लाल भोपळा काढून ठेवलेला आहे. तर ॲक्च्युली मी ठरवलं लाल भोपळ्याची भाजी करायची, पण मिस्टरांना ना त्याच्या घारगे खायचे लाल भोपळ्याचे, म्हणजे एक प्रकारच्या पुऱ्या असतात त्या. जेव्हा मी करेल तेव्हा मी दाखवेन. तर मग त्यांनी सांगितले की आज ते करू नकोस, कारण की त्यांना थोडंसं ॲसिडिटीचा प्रॉब्लेम पण झालेला आहे, तर तळलेल्या गोष्टी नको म्हणून ते म्हणतात की ते नको करू. आणि त्यांना फार जेवायचंही नव्हतं, म्हणून मग त्यांनी सांगितलं मला की बेसन पोळी कर, ज्याला आपण चिला म्हणतो, तर ते कर, भाजी नको करू. आणि चपाती 2 ते 2.5 चपाती सकाळच्या शिल्लक होत्या, तर मग वरण भात आणि बेसन पोळी आणि चपाती असं आपण खाऊयात. तर त्या बेसन पोळीसाठी मी इथे एक कांदा चिरलेला आहे, 2 घेतले होते पण एक इनफ झाला आहे. त्यानंतर एक हिरवी मिरची चिरलेली आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर चिरलेली आहे. तर हे बघा बेसन पीठ, हे 2 किलोची मी डाळ आणते, हरभऱ्याची डाळ, आणि ती अशी दळून आणते गिरणीतून, जेणेकरून आपल्याला ते पॅकेटवालं जे असतं ना पीठ, तर ते घ्यायची गरज पडत नाही. आणि ही 2 किलो डाळ मला 2 महिने किंवा त्याहून जास्त पण जाते. तर इथे मी मस्त जेवढं मला पीठ लागतं तेवढं घेतलं आहे, त्याच्यामध्ये कांदा टाकला आहे. हिरव्या मिरच्या आत्ता मी नाही टाकणार आहे, कारण की आधी पहिला चिला मी आर्यासाठी बनवेल आणि तो काढेल. तर इथे म्हणून मी हलकंसं काय बोलतात कांदा लसूण मसाला आणि लाल तिखट टाकलेला आहे, शिवाय धनेपूड आणि हळद आणि मीठ हे सगळं घातलेलं आहे. आणि हे छान असं एकजीव करून घेते.
आणि एकजीव झाल्यानंतर त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून मी छान असं बॅटर करून घेईल. तर हां, थोडीशी कोथिंबीर मी इथे ठेवलेली आहे, पूर्ण नाही टाकली. ती थोडीशी कोथिंबीर जी आहे ती मी नंतर वरणासाठी यूज करणार आहे. आणि इथं मध्ये मध्ये श्री येऊन गंमत करत होता आणि तो मला म्हटला की आता हे जे शूट झालं आहे ना ते तू दाखवू नकोस, पण ते मी ठेवलं आहे एक गंमत म्हणून. तर येस, तर माझं बॅटर तयार आहे. शेजारी कुकरच्या शिट्ट्याही होत आहेत, तर तोपर्यंत मी पहिला चिला आर्यासाठीचा जो बनवायचा आहे तो करून घेते. तर हे पहा, एवढं पातळ मी बनवते, कारण पातळ बनवलं ना की मग चिला पण असा ना पातळ होतो, म्हणजे अगदी आपल्या चपाती इतका पातळ नाही पण थोडासा होतो. आणि जर बॅटर आपण जाडसर केलं ना की त्याचा चिला पण जाड जाड होतो आणि मग तो चांगला शेकला जात नाही किंवा मग शेकायला खूप सारा टाईम लागतो. पातळ चिला केला की लवकरच तो खरपूस होतो. आणि त्यासाठी मी जो लोखंडाचा तवा यूज करते आहे ना त्याच्यामध्ये छान असा खरपूस भाजला जातो. तर इथे माझा पहिला चिला टर्न करताना तुटतोच, हे नेहमीचंच आहे, तर तसंच इथे पण झालं आहे. आणि हे पहा, मस्त चिला आणि सॉस घेतलेला आहे मी आर्यासाठी, तर हे मी आर्याला भरवणार आहे आता. तर थोडंसं तिला भरवते आहे, तोपर्यंत इथे मी दुसरा चिला पण टाकलेला आहे तव्यावर आणि तिथे आपला कुकर पण थंड झाला आहे. तर इथे मी लगेच काय करते, डाळीला फोडणी घालून घेते, सो that मला इराला पण भरवता येईल. तर डाळ मी अशी थोडीशी ना घोटून घेते, जेणेकरून ती छान एकजीव होते. आणि इथे पातेलं ठेवलं आहे. आणि येस, तर इथे मी आता काय केलं तुमच्या लक्षात आलं असेल, गरम पाण्याचं बाजूला करून मी चिला पलटी केला, जेणेकरून ते पाण्याचं मला भाजू नये आणि नाही त्याचं काही मिसहॅपनिंग होऊ नये. जेव्हा आपण 4 स्टोचं बर्नरचं गॅस यूज करत असतो त्यावेळेस जरा अशी काळजी घ्यावी लागते. तर येस, तर पलीकडे मी फोडणी दिलेली आहे. पातेल्यामध्ये तेल, हिंग आणि जिरं, मोहरी, लसूण, कढीपत्ता नाही आहे माझ्याकडे तर कढीपत्ता नाही टाकला आहे. आणि मस्त त्याची अशी फोडणी दिलेली आहे. तर इथे माझी डाळ पण रेडी आहे आणि आता लगेचच आम्ही जेवायला बसू. मस्त वरण भात, चिला आणि चपाती ह्याचं आज आमच्याकडे जेवण आहे. आणि येस, जी कोथिंबीर मी ठेवली होती ना शेवटी, तर तीही मी घालून घेते. आता खळखळून ह्याला उकळी आली की आपलं वरणही तयार आहे आणि मग जेवायला घेऊयात. हॅलो एव्हरीवन, तर आज आहे नेक्स्ट डे आणि रात्री जेवण वगैरे झाल्यानंतर सगळं काही आवरता आवरता बराच वेळ झाला आणि माझा व्लॉग एंड करायचा राहून गेला. सो आज आहे ट्यूजडे. बेटा अशी काय करते, अशी काय करते तू गंदू, कशी हसते. तर आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा आणि व्लॉग आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. पहिल्यांदा व्लॉग पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सो येस, तर थांबते इथेच आणि मी भेटते उद्या एका छानशा व्लॉगसहित. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा.